नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेले आठशे चार क्विंटल, जास्तीत दर चार हजार शहाण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पाचोरा जळगाव या ठिकाणी अवकालेली दोनशे क्विंटल, जास्तीत दर तीन हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली पाच हजार क्विंटल, जास्तीत दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी अवकालेली चारशे ऐंशी क्विंटल, जास्तीत दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे त्र्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली सहासष्ट क्विंटल, जास्तीत दर चार हजार एकशे दहा रुपये क्विंटल.